हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मी शुभांगी स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा आणि माझी देवपूजा चालू आहे. आणि आज सकाळपासून म्हणजे सकाळची कामं झाली सगळी, आंघोळ केली, आता देवपूजा करत आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्याही हार्दिक शुभेच्छा. कारण आपलं नवीन वर्ष सुरू होतं इथं, मराठी नूतन वर्ष चालू झालेलं आहे आजपासून आपलं खरं तर, म्हणून तुम्हा सगळ्यांना मराठी नूतन वर्षाच्याही हार्दिक शुभेच्छा. तर चला आज म्हणलं तुमच्याशी माझा व्हिडिओ शेअर करावा. तर सकाळची म्हणजे मिस्टरांना दुपारून ऑफिसला जायचं आहे, पण त्यांना दुपारून कामं आहेत, मग म्हटलं त्यांना थोडासा वेळ थोडा स्वयंपाकाला वेळच आहे. स्वयंपाक म्हणजे खरं तर आज मंगळवारीच आला आहे आणि तुम्ही जर माझ्या अगोदरचा जर व्हिडिओ पाहिले असतील तर मंगळवारचं कसं असतं की उपवास असतो, त्याच्यामुळे मग सकाळून शाबू करावा लागत असतो, कारण आमच्या दोघांचेही उपवास असतात. तर आज काय सकाळचा पूर्णाचा स्वयंपाकाचा काय बेत नाही माझा, कारण गुढी पण मी उभा नाही करत. का तर त्याचं कारण म्हणजे की गावाकडे आमचं घर आहे, आमच्या घरची गावाकडे गुढी उभा करतात आणि त्याच्यामुळे मग मी इथं म्हणजे पुण्यातल्या घरामध्ये मी गुढी उभा नाही करत, माझं जसं लग्न झालं आहे तसं. कारण असं म्हणतात की एक घर असेल तर दोन गुढ्या उभ्या करायच्या नसतात, मग त्याच्यामुळे मग मी गुढी उभा नाही करत. आणि तर माझी देवपूजा आता सकाळून झालेली आहे.
पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेव ही खेळे.
तर सकाळचे 9 वाजले होते आणि आज थोडा लेटच होता झालेला. मग म्हणलं अगोदर देवपूजा झाल्यानंतर मग मिस्टरांना नाश्त्याला खिचडीची साबुदाणे वडी करावी. तर तुळशीलाही पूजा केली, तुळशीलाही फूल वाहिलं आणि मग नंतर मी माझ्या कामाला लागले. मिस्टरांना दुकानला पाठवलं होतं मी, कारण शेजारची मुलं येऊन गेली होती श्लोकला साखरेचा म्हणजे हार देऊन गेले होते ना पाडव्याचा, तर मग मला हे हार आणायचे होते आणि मग दूध होतं पण दही आणायचं होतं. तर मग मिस्टरांनी जाऊन साहित्य सगळं घेऊन आले आणि मग मी अगोदर काय केलं, त्यांना साबुदाण्याचे वडे केले. तर त्याच्या अगोदर मी काय करते, आंघोळ केल्यानंतर ना पाणी, माझं पाणी पिऊन झालेलं असतं, मग ड्रायफ्रूट वगैरे एखादा दुसरा काही ना काही तोंडामध्ये खात असते. मग मला असं सकाळ सकाळ ते क्रेविंगच होतं, म्हणजे काहीतरी असं खाऊ वाटतं. तर मग खाल्लं थोडंसं काहीतरी, कारण वेळ लागणार होता आज हे करायला, म्हणजे उपास सोडायला तर काय संध्याकाळी सोडायचा होता, पण साबुदाणा वगैरे खायला तर आज वेळच होणार होता. मग म्हणून म्हटलं थोडंसं काहीतरी ड्रायफ्रूट वगैरे खावं. तर मग ते खाल्लं. त्याच्यानंतर मिस्टरांना हे करून दिलं नाश्त्याला आणि ते गेले. तर श्लोकला आंघोळ घातली, कपडे घालायचे, तर त्याच्या बाबांनी त्याला अगोदरच आदल्या दिवशीच ड्रेस आणलेला होता. त्याला जर पाडव्याला त्याचे बाबा नवीन ड्रेस आणतात. आणि हा श्लोकचा तिसरा पाडवा आहे खरं तर, तो 2.5 वर्षाचा झाला आहे आणि तिसरा पाडवा आहे माझ्या बाळाचा. आणि त्याच्या म्हणजे प्रत्येक पाडव्याला त्याचे बाबा ड्रेस आणतातच, का तर नवीन वर्षाची सुरुवात असते आणि पाडवा आपल्याकडे खूप मोठा सण आहे. तर त्याच्यामुळे मग लहान मुलांना कसे नवे कपडे घातले की छान वाटतं. तर माझ्या बाळाला मी तयार केलं, गन पावडर केलं त्याचं, खूप सुंदर दिसत होतं त्याला ते. त्यांनी ते कुर्ता आणि ते पॅन्ट आणली होती, कारण काय होतं फॉर्मल ड्रेस तर सारखे आणलेलेच असतात, टी शर्ट पॅन्टी वगैरे हे, पण अशा सणासुदीला अशी लहान मुलांना कपडे छान दिसतात, म्हणून मग त्यांनी असा ड्रेस आणला त्याला. आणि मग नंतर मी काय केलं, 2 हार त्याच्याजवळ दिले शेजारच्या मुलांना देण्यासाठी, कारण ते सकाळी सकाळीच येऊन गेले होते, त्याला हार देऊन गेले होते. तर तो हार द्यायला गेला आणि तो गेल्यानंतर माझी रांगोळी राहिली होती काढायची आणि मग मी रांगोळी काढायला घेतली. आज पाडव्याची म्हणलं थोडीशी वेगळी रांगोळी काढता येईल आणि अशी छान वाटते. मग मी सुंदर अशी दारामध्ये रांगोळी काढून घेतली अगोदर.
मग नंतर आवरायचं होतं. तुम्ही म्हणजे मी काय केलं, नंतर साडी बदलली, दुसरी साडी घातली, ताट बनवलं. तर तुम्हाला वाटत असेल की म्हणजे एवढ्या सकाळी सकाळी हे सगळं आवरले कशासाठी, तर पाडव्याच्या मुहूर्तावर मिस्टरांनी गाडी आणली होती टू व्हीलर, तर त्याची पूजा करायची होती, ते घेऊन यायला लागले होते. म्हणून मग हे बघा मी अशी साडी घातली होती. आणि श्लोकलाही टीका, श्लोकला समजते सगळं, तो मला त्याला म्हणजे त्याने मला हे करायला सांगितलं, त्याला कपाळावरती टिकला लावायला सांगितला, त्याला हे केलं. आणि नंतर मग हे बघा आम्ही दोघं असे तयार झालो. तर नंतर आम्ही खाली गेलो आणि गाडीची पूजा केली. शेजारच्या ताईंना मी घेऊन गेले पूजेला आणि मग आम्ही दोघींनी मिळून गाडीची पूजा केली. असं म्हणतात की पाडव्याच्या मुहूर्तावर असं काहीतरी घ्यायला पाहिजे, म्हणून मग चांगलं असतं आणि आपल्या वर्षाची सुरुवात चांगली होते. आणि मग दरवर्षी काही ना काही मिस्टरांचं म्हणजे मिस्टर पाडव्याच्या मुहूर्तावरती काही ना काही घेत असतात. तर नंतर पूजा करून वरती आल्यानंतर मी परत साडी चेंज केली, कारण घरातली राहिलेली कामं करायची होती आणि तसे साडीवरती काही म्हणजे कामं करायला म्हणजे हेच होतं ना. आणि बघा ना झाडं पण म्हणजे 12 झाल्याचे सगळं होईपर्यंत 12 वाजलेलं होतं. झाडातलं सगळं पाणी म्हणजे वरच्या झाडांना पाणी द्यायचं राहिलेलं होतं, मग मी सगळ्या झाडांना पाणी सोडलं, कारण आता कसं जरा ऊन असल्यामुळे झाडांना पाणी भरपूर टाकावं लागतं, त्याच्याशिवाय झाडं चांगली फ्रेश दिसत नाहीत. मग सगळे कामं वगैरे झाली. मग सगळं झाल्यानंतर श्लोकला झोपवलं मी, त्याला खाऊ घातलं, मिस्टर गेले ऑफिसला आणि मग मला केस विंचरायचे होते. मग मी नंतर माझी काही मी ज्वेलरी काढली होती ना घालायला, त्याच्यावरती ती सगळी ज्वेलरी ठेवून दिली आणि मग केस विंचरायला घेतले. तर मी केसांना ना तुम्हाला अगोदर मी सांगितलेलंच आहे की केसांचं माझं कसं असतं, ज्या ज्या दिवशी तुम्ही केस धुताना त्याच्या आदल्या रात्री तुम्ही केसांना तेल लावत जावा. मी तेल कसं लावलं ते तुम्हाला सांगते. तर मी रात्री तेल बनवलं होतं, तेल बनवलं होतं म्हणजे मी कोकोनट तेलच लावते. तर काय करायचं, त्याचा शॉर्ट व्हिडिओ टाकलाच आहे मी, पण तरी पण तुम्हाला एकदा सांगते. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाका, थोडंसं तेल घ्या, त्याला गरम करा कढीपत्त्याला त्या तेलामध्ये, आणि नंतर त्याच्यामध्ये काय करा, थंड झालं ना की त्याच्यामध्ये ॲलोवेरा जेल लावा आणि संध्याकाळी ना केसांना छान असं लावा, मालिश करा आणि दुसऱ्या दिवशी केस धुवा. तुम्हाला चांगला फरक जाणवेल बघा. केस तुमची मऊ पण होतील, तुटायची कमी होतील आणि गळायची पण. हे ना एका दोन ह्याच्यामध्ये होत नाही बरं का. ह्याचं कसं असतं माहिती आहे का, ह्याला कंटिन्युअसली ठेवावं लागतं, प्रत्येक आठवड्याला तरी तुम्हाला हे करावं लागतं. महिना 2 महिने गेले ना की त्याचा रिझल्ट दिसतो. आपलं बायकांचं कसं असतं ना, आपल्याला काय वाटतं की म्हणजे आपण जर एखादी गोष्ट केली ना की त्याचा पटकन आपल्याला रिझल्ट दिसावा अशी आपली इच्छा असते, पण तसं नाही होत हो. म्हणजे कसं असतं, प्रत्येक गोष्टीला वेळ लागत असतो ना. लगेच कुठली गोष्ट झाली तर म्हणजे त्या गोष्टीचं म्हणतात ना की हे होत नाही, तर तसं नाही, हे तुम्हाला करावं लागेल. तर त्याच्यानंतर मी तुम्हाला माझी मेहंदी दाखवते. हे बघा, माझ्याकडे कोण होता शिल्लक संक्रांतीचा, तर मी रात्री मेहंदी काढली होती, कशी दिसते मला सांगा, कारण एकच कोन शिल्लक राहिला होता आणि म्हणलं त्याचा तो तसाच पडून राहिला असता. आणि मी कसं असतं मेहंदीच्या कोनाचा जास्त दिवस जर ठेवला तर मेहंदी कोनामधली सुकली जाते आणि परत मग ती मेहंदी पण रंगत नाही, म्हणून मग मी अशी मेहंदी काढली. मला मेहंदी बऱ्यापैकी येते काढायला आणि मग मी मेहंदीही काढत असते. तर अशी रंगली होती, म्हटलं तुमच्याशी तुम्हाला दाखवावं. आणि मग नंतर दुपार झाली होती, श्लोक पण झोपलेला होता, काय करावं कळत नव्हतं. अगोदर जे म्हटलं बसल्या बसल्या हाताला नेल पॉलिश लावावी, कारण वेळ असला की असं थोडंफार काहीतरी स्वतःसाठी पण आपण करायला पाहिजे. तर हे जे आहे ना हे मॉइश्चरायझर आहे नेल्सचं. आणि तुम्ही ज्यावेळेस तुमच्या अगोदरच्या हाताची नेल पॉलिश काढताना त्याच्यानंतर तुम्ही बघितलं का असे आपले नखं जे असतात ना ते असे खरबडीत खरबडीत दिसतात. तर त्याला काय करायचं, नेलचं मॉइश्चरायझर पण मिळतं, ते लावलं ना अशी एकदम नखं एकदम मऊ मऊ होतात, म्हणजे ना अशी मऊ पडतात. आणि त्याच्यावरती तुम्ही ज्यावेळेस नेल पॉलिश लावचाल ना तर खूप छान दिसेल. फक्त हे नेलचं कसं जास्त महाग नाही मिळणार तुम्हाला, हे नेल पॉलिश मॉइश्चरायझर आणायचं आणि नेलला लावायचं, खूप सुंदर होतात आपली नखं, अशी मऊ होतात. तर I think मला वाटते माझ्या अंदाजे हे काहीतरी 150 रुपयाचं आहे. आणि मग मी नंतर नेल पॉलिश लावायला घेतली. तर माझ्या साडीचा मॅचिंगचा कलर होता माझ्याकडे नेल पॉलिशचा आणि तसाही मला हा कलर खूप आवडतो, म्हणून मग मी दुपारची वेळ होती, मग वेळ होता म्हटलं चला नेल पॉलिश पण लावून घ्यावी, म्हणून मग नेल पॉलिश लावली. मग नंतर आज श्लोक इतका वेळ झोपला ना, 6 वाजले तरी उठायचा, तर काय उठतच नव्हता. त्याला बळच उठवलं, त्याला थोडंसं खाऊ घातलं, थोडं दूध पाजलं. मग नंतर मी माझं स्वतःचं आवरून घेतलं, केस विंचरले, वेणी घातली, घर आवरलं सगळं, घर झाडून घेतले आणि माझा स्वयंपाक राहिलेला होता असा. आणि मग संध्याकाळचं काय करावं असा विचार करत होते, कारण मिस्टर तर पुरणाची पोळी खात नाहीत, पण त्यांना जे आवडतं ना ते मी करत असते. काय होतं माहिती आहे का, करायला काही प्रॉब्लेम नाही, मला आवडते पुरणाची पोळी खायला, पण एकटीसाठी ना एवढा सगळं करायचा ना नको वाटतं. आणि एक पण पोळी जर नाही खाल्ली, आपण एवढी आवडीनं एखादा पदार्थ करायचा आणि तो जर समोरच्याने नाही खाल्ला तर आपल्याला खरं किती वाईट वाटतं ना. आणि तुम्हाला तर माहितीच आहे पुरणाचा स्वयंपाक म्हणलं की किती म्हणजे आपण आवडीनं करतो, पण ते खातच नाही, त्याला काय करणार ना. मग म्हटलं ठीक आहे, म्हटलं त्यांच्या आवडीचं काहीतरी करता येईल, म्हणून मग अगोदर संध्याकाळी देवाला दिवा अगरबत्ती म्हणजे उदबत्ती वगैरे लावली आणि मग मी लागले स्वयंपाकाला. तर माझ्या मिस्टरांना ना शेंगदाण्याच्या गूळ घालून आपण शेंगदाण्याच्या पोळ्या करतो ना ते खूप आवडतं, तर मग मी त्यांच्यासाठी असं नेहमी काही ना काही त्यांच्या आवडीचं करत असते. तर मग शेंगदाणे वगैरे भाजायला ठेवले आणि मग गूळ वगैरे बारीक करून घेतला आणि शेंगदाण्याच्या पोळ्या थोडंसं तळण तळलं, भजे केले आणि दूध केळी तर होतीच अगोदर आणून ठेवलेली. तर मग असा स्वयंपाक मी संध्याकाळचा बेत केला. तर माझं कसं असतं म्हणजे शक्यतो मी त्यांच्या आवडीचाच माझा स्वयंपाक असतो. कारण काय होतं माहिती आहे का, आपण आपला विचारच नाही करत खरं तर आपल्या मुलाला काय आवडतं, आपल्या मिस्टरांना काय आवडतं, ह्याच्यावरतीच आपण जास्त हे करतो. माझं तर तसंच आहे खरं तर. पण कधी कधी वाटतं की अरे आपण आपल्या आवडीचं पण काहीतरी करायला पाहिजे, पण नाही होत. काय होतं, कंटाळा करतो आपण स्वतःसाठी. तर नंतर मग पोळ्या वगैरे करून घेतल्या. तर असा संध्याकाळचा माझा सगळा स्वयंपाकाचा बेत झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास मला नक्की खरंच नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा मैत्रिणींसोबत तुमच्या आणि माझ्या व्हिडिओबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. नेहमी खुश राहा, आनंदी राहा आणि असेच माझे छान छान व्हिडिओज बघत राहा. Thank you.